26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री, वार बुधवार येतोय. तर बांधवांनो, या महाशिवरात्रीचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. तुम्ही वर्षभर ज्या ज्या देवाची भक्ती करताय, एखादा व्यक्ती काळ भैरवनाथाची भक्ती करत असेल, एखादा व्यक्ती जेजुरीच्या खंडेरायाची भक्ती करत असेल, एखादा व्यक्ती आदिमाया सप्तशृंगी मातेची भक्ती करत असेल, तर बांधवांनो, सगळ्या देवांची भक्ती आपण वर्षभर करतो आणि या वर्षभर केलेल्या भक्तीचं फळ हे महाशिवरात्रीचं व्रत केलं तरच आपल्याला मिळणार, नाहीतर आपल्याला फळ हे मिळणार नाही. अशी रहस्यमय माहिती स्वतः भगवान शिवशंकर सांगतायत. जसं की वर्षातले काही दिवस भक्तीच्या दृष्टीने महत्वाचे असतात, तसेच वर्षातील काही रात्री आहेत त्या सुद्धा भक्तीच्या अनुष्ठानाच्या दृष्टीने महत्वाच्या असतात. अशी रहस्यमय महाशिवरात्रीची माहिती आपण ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका. शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये जी शिवरात्री येते, प्रत्येक महिन्यात येते बघा, परंतु कृष्ण पक्षातल्या चतुर्दशीला जी शिवरात्र येते ती महाशिवरात्र, म्हणजेच माघ महिन्यातल्या कृष्ण चतुर्दशीला जी शिवरात्र असते ना, तिला आपण महाशिवरात्र म्हणतो. आणि हा जो दिवस आहे तो शिवभक्तीच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. पुराणामध्ये, शास्त्रामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. अहो, त्याचं विशेष महत्व म्हणजे बांधवांनो, काही दिवस महत्वाचे असतात वर्षातले भक्तीच्या दृष्टीने, तर काही रात्री सुद्धा महत्वाचे असतात फार. उदाहरणार्थ आपण पाहतो की होळीची रात्र ही अतिशय महत्वाची असते. दिवाळीच्या वेळेस बघा, आपण पूजनाची रात्र असते दिवाळीची, ती सुद्धा महत्वाची असते. आणि तिसरी म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीची रात्र फार महत्वाची. हे 3 दिवस आहेत वर्षातले, अनुष्ठानाच्या दृष्टीने फार महत्व आहे याला. आणि या दिवशी जर आपण सेवा केली, भगवंताचं नामस्मरण केलं तर फलप्राप्ती होते आपल्याला. ही जी ईश्वराची फलप्राप्ती त्वरित होते या दिवशी सेवा केल्यास. आणि ही जी रात्र आहे महाशिवरात्रीची, रात्रभर भगवान शिवशंकराचं नामस्मरण करावं लागतं. रात्रभर, त्याला आपण जागरण म्हणतो, रात्रभर जागावं लागतं, शास्त्र आपल्याला सांगते. आणि बांधवांनो, तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा आहे. वर्षभर तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, जर हे व्रत पुरं करायचं असेल, हे अनुष्ठान पुरं करायचं असेल तर आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास धरावा लागतो. भगवान शिवशंकराचं त्या दिवशी नामस्मरण करायचं, आपलं अनुष्ठान पूर्ण होणार.
या महाशिवरात्रीचं वर्णन करताना ईशान संहिता या ग्रंथामध्ये विशेष त्याची माहिती आपल्याला दिली. माघ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी, हा दिवस इतका महत्वाचा आहे बांधवांनो. या पृथ्वी तलावरती शिवलिंगाचा प्रादुर्भाव झाला संपूर्ण ब्रह्मांडामध्ये, तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. आणि याचमुळे महाशिवरात्रीच्या दिवसाला अत्यंत महत्व आहे. तर या दिवशी नक्की काय होतं बरं? तर बांधवांनो, या दिवशी ब्रह्मांडातील सर्व शिवलिंगामध्ये शिवतत्व प्रविष्ट होत असतात. संपूर्ण शिवलिंगामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग आहेत, आणि त्यामुळं त्या दिवशी शिवलिंगाचीच भक्तिपूर्व उपासना केली ना तर ती सेवा त्वरित भगवान शिवशंकरांच्या पर्यंत पोचते. शिवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. ईशान संहिता या ग्रंथामध्ये असं देखील सांगितलंय की माघ कृष्ण चतुर्दशीला म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस, रविवार किंवा मंगळवार आला किंवा त्याचबरोबर शिवांचा एक योग असतो, म्हणजे 27 योगामधला एक विशेष दिवस, तो फार महत्वाचा आहे, म्हणजेच महाशिवरात्र. स्कंद पुराणामध्ये सांगितलंय की धूप दीप नैवेद्य पूजा करूनही मी एवढा प्रसन्न होत नाही, असं भगवान शिवशंकर सांगतात. स्कंद पुराणात वर्णन आहे, तेवढा मी महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्यानं प्रसन्न होतो. हे भगवान शिवशंकरांनी स्वतः सांगितले की वर्षभर तुम्ही जरी सेवा केली तर मी प्रसन्न लगीलगी होणार नाही, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी माझं तुम्ही नामस्मरण केलं मनापासून तर प्रसन्न होणार, असं भगवान शिवशंकरांनी स्वतः सांगितले. आणि स्कंद पुराणामध्ये ते वर्णन आहे की शिवरात्रीच्या दिवशी उपवास हा अतिशय महत्वाचा आहे. उपवास करणं म्हणजे केवळ खिचडी खाणं असं पोटभर उपवास कधीच करायचा नाही, कारण उपवासाचा खरा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. भगवंताचं नामस्मरण करत देवाच्या जवळ राहणं. महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस हा भगवंताच्या नामस्मरणात, भगवान शिवशंकराच्या नामस्मरणात जावा आणि फक्त फलहार करावा. आपलं शास्त्र सांगते पहिला पर्याय उपासाचा की फक्त वायू भक्षण करणं, हे शास्त्र आपलं सांगते. परंतु आता वायू भक्षण करून दिवसभर राहणं कठीण आताच्या लोकांना, तेवढं शक्य नसेल आपल्याला, तर फक्त फलहार करायचा आणि भगवान शिवशंकराचं नामस्मरण करायचं. एखादा व्यक्ती भगवान विष्णूंची उपासना करत असेल, देवीची उपासना करत असेल, कोण महाकालीची उपासना करत असेल आणि त्या व्यक्तीनं महाशिवरात्रीची जर उपासना केली नाही, महाशिवरात्रीचा जर उपवास धरला नाही, तर त्या त्या व्यक्तींना ज्या देवाची पूजा करतात त्याचं फळ मिळत नाही. एवढी ताकद महाशिवरात्रीची. त्याचं कारण अखंड या विश्वाला, देवी देवतांना निर्माण करणारी शक्ती म्हणजे भगवान शिवशंकर, म्हणूनच त्यांना आदिनाथ म्हटलं जातं. प्रत्येक जीवजंतूला निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत. सुरुवात आणि शेवट तेच आहेत. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकराचं नामस्मरण नक्की करा, भक्ती करा मनापासून. तुम्ही कुठल्याही देवाची भक्ती करत असताल दररोज, परंतु महाशिवरात्रीचं व्रत हे करावंच लागतं, तरच त्या देवापर्यंत ती भक्ती पोचते. आता आपण पाहणार आहोत की वेगवेगळे शिवलिंग कसे असतात आणि वेगवेगळ्या शिवलिंगाची पूजा केल्यानंतर, भक्ती केल्यानंतर फलप्राप्ती काय होते. प्रथम पाहणार आहोत आपण फटिका शिवलिंग. फटिका शिवलिंगाची जर पूजा मनापासून केली तर मनोरथ आपलं सिद्धीस जातं. जर आपण चांदीच्या शिवलिंगाची पूजा केली, मनापासून नामस्मरण केलं तर आपल्या पितरांचा उद्धार होतो. सोन्याच्या शिवलिंगाची जर पूजा केली, नामस्मरण केलं भगवान शिवशंकराचं, तर सत्य लोक आपला प्राप्त होतं, लक्ष्मी प्राप्त होते. हस्तिदंताच्या शिवलिंगाची आपण पूजा केली, नामस्मरण केलं भगवान शिवशंकराचं, तर सेनापती पद प्राप्त होतं. शास्त्र सांगते आपलं सगळे. तांब्याच्या शिवलिंगाची जर पूजा केली आपण मनापासून, दीर्घ आयुष्य प्राप्त होतं. पितळाच्या शिवलिंगाची आपण पूजा मनापासून केली तर तुष्टी प्राप्त होते. काशाचं शिवलिंगाची जर पूजा केली आपण, नामस्मरण केलं तर कीर्ती प्राप्त होते. लोखंडाच्या शिवलिंगाची जर पूजा केली आपण तर शत्रुत्व नष्ट होतं. शिशाच्या शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर दीर्घायुष्य प्राप्त होतं. गंधाच्या शिवलिंगाचं जर नामस्मरण केलं तर सौभाग्य प्राप्त होतं. धान्याच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची जर पूजा केली तर रोगनाश होतो. उडदाच्या पिठापासून केलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर श्री प्राप्त होते. लोण्याच्या शिवलिंगाचं जर पूजन केलं आपण तर सुख प्राप्त होतं. गाईच्या शेणापासून केलेलं जर शिवलिंग असेल तर रोगनाश होतो बघा त्या शिवलिंगाची पूजा केल्यानंतर. गुळाचं शिवलिंग तयार करून जर त्याची पूजा केली तर आपल्याला उत्तम प्रकारचं अन्न मिळतं, भोग प्राप्त होतात. बांबूच्या अंकुरापासून जे शिवलिंग आहे ते जर तयार केलं आणि त्याची जर पूजा केली आपण तर वंशवृद्धी होते आपल्या. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकराचं नक्की नामस्मरण करा मनापासून अगदी.
जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ. जो संकल्प आपण केलाय तो संकल्प आपला निश्चित पुरा होईल. वर्षभर तुम्ही कुठल्याही देवाची जरी पूजा करत असाल तरी महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकराची नक्की पूजा करा. आपल्या जवळच्या असणाऱ्या शिवमंदिरामध्ये नक्की जा. एक बेलाचं पान अगदी प्रेमानं श्रद्धेनं वाहा आणि ओम नमः शिवाय आपण बोला, आपलं अनुष्ठान पूर्ण होईल. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि ओम नमः शिवाय असे कमेंट जरूर करा. जय हिंद, जय भारत.